भिवानी जिल्ह्यातील लोहारू कसब्याच्या सिंघानी गावात महिला शिक्षिकेचा गळा चिरून खून, परिसरात संतापाचे वातावरण. भिवानी जिल्ह्यातील लोहारू कसब्याजवळील सिंघानी गाव आज भीषण घटनेमुळे हादरले. गावातील एका प्रायव्हेट शाळेत काम करणाऱ्या महिला शिक्षिकेची अज्ञात व्यक्तींनी गळा चिरून निर्घृण हत्या केली. या घटनेने फक्त सिंघानीच नव्हे, तर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सकाळच्या शांततेतून दहशतीकडे मिळालेल्या माहितीनुसार संबंधित शिक्षिका रोजप्रमाणे आपल्या शाळेत जाण्यासाठी घरातून बाहेर पडल्या होत्या. पण काही अंतरावरच त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात सापडला. गळा धारदार शस्त्राने चिरलेला होता आणि हा खून किती थंडपणे व योजनाबद्ध पद्धतीने करण्यात आला आहे, हे पाहून गावकरी स्तब्ध झाले. गावकऱ्यांचा आक्रोश. या भीषण हत्येच्या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये अत्यंत संतापाची लाट पसरलेली आहे. गावकऱ्यांनी मिळून 4 तासात रस्ता रोको आंदोलन केले. मृत शिक्षिकेला न्याय मिळावा, त्वरित अटक व्हावी, कठोर शिक्षा द्यावी अशी त्यांची मागणी आहे. पोलिसांचा संताप अद्याप धूसर. घटनेमागे नेमके कोण कारणीभूत आहे, याविषयी पोलिसांनाही अद्याप काही ठोस धागेदोरे मिळालेले नाहीत. कोण आहे, का हा खून केला, या प्रश्नाचे गोंधळलेले उत्तर आहे. प्राथमिक प्रसादात पोलिसांनी चौकशी सुरू केली असून CCTV footage तपासले जात आहे. तरीदेखील अद्याप निश्चित असा पुरावा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. शिक्षिका म्हणून ओळख. मृत महिला गावात सर्वांना प्रिय होत्या. एक समर्पित शिक्षिका म्हणून त्यांची ओळख होती. आयुष्य वाहिले होते. त्यांच्या अकस्मात आणि अशा भयानक मृत्यूने संपूर्ण गाव शोकाकुल झालं आहे. शाळेतील लहान मुलं, सहकारी शिक्षक आणि पालक देखील डोळ्यात पाणी आणून त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. गावात भीतीचे सावट. गावात आजही भीतीचे वातावरण आहे. दिवसाढवळ्या अशा प्रकारे खून झाल्याने महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीरपणे उपस्थित झाला आहे. जर शिक्षिका सुरक्षित नसतील, तर मग सामान्य मुलीचं काय, असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला आहे. गावकऱ्यांनीही स्पष्ट शब्दात सांगितले की जर आरोपी लवकर पकडले गेले नाही, तर आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेवर प्रचंड दबाव निर्माण झाला आहे. पोलिसांनी मात्र लवकरच आरोपींना गजाआड करण्याचे आश्वासन दिले आहे. एका निरपराध शिक्षिकेचा जीव गेला, त्यामागचे कारण अजूनही गूढ आहे. प्रशासनाने जर वेळीच कार्यवाही केली नाही, तर हा संताप आणखी वाढू शकतो. ही घटना फक्त एका कुटुंबासाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक धक्कादायक बनलेली आहे. शिक्षण देणाऱ्या हाताला असा क्रूर शेवट ही मानवतेलाच काळीमा फासणारी गोष्ट आहे.